रस्त्यावरील कोपऱ्यात कुल्फीवाल्याच्या दुकानात रोजपेक्षा जरा जास्तच गर्दी होती. लग्नाचा सीझन असल्यामुळे सगळे लोक मजेच्या मूडमध्ये होते. कपड्यांच्या दुकानात गाठीवर गाठी सुटत होत्या. गल्लीतला बांगड्यांचा विक्रेता हात धरून धरून थकून गेला होता. घंटाघरपासून तिसऱ्या गल्लीत प्रकाश ब्रास बँडवाला इतका बिझी होता की जणू काही तो बँड मास्तर नसून माहिती व प्रसारण मंत्रीच होता. या गजबजाटाच्या समुद्रातल्या एका शांत कोपऱ्यात साड्यांचे मोठे दुकान होते. जमिनीवर गत्ते होते. गत्त्यांवर पांढऱ्या चादरी आणि चादरीवर शेकडो प्रकारच्या साड्या. गत्त्यांसमोर छोटी छोटी बाकं लावलेली होती, ज्यावर रांगेत ग्राहक बसले होते. उजवीकडून तिसऱ्या बाकावर 23-24 वर्षांची एक मुलगी आपल्या आईच्या कानात म्हणाली, "मम्मा, मी हिस्ट्रीची नोट्स घेऊन येते." हळूहळू ती दुकानाच्या पायऱ्यांनी खाली उतरली, सायकल रिक्षा केला आणि निघून गेली. रिक्षावाला गल्ली गल्ली करून ट्रॅफिक टाळत बाजारातून बाहेर पडला. मग सरळ MG रोडवर वेगात चालू लागला. सिव्हिल लाईन्सच्या शेजारून डावीकडे वळला आणि साधारण 20 मिनिटांनी शहराच्या बाहेर नदीच्या काठावर असलेल्या पायऱ्यांपाशी पोहोचला. मुलीचे नाव होते प्रीती आणि ती इथे परीक्षेची नोट्स घ्यायला नव्हे, तर आपल्या कॉलेजच्या दिवसातील खासमखास कुमारला भेटायला आली होती. कुमारने प्रीतीला पाहताच तिला घट्ट मिठी मारली. रिक्षावाल्याला या ठिकाणी असे दृश्य पाहण्याची सवय झाली होती, म्हणून त्याने थोडंसं वळून पाहिलं, मनात थोडीशी करमणूक केली आणि मग आपल्या रस्त्याला लागला. प्रीती आणि कुमार नदीच्या पाण्यात पाय टाकून बसले, हातात हात आणि डोळ्यात मावळत्या सूर्याचे प्रतिबिंब. "तर उद्या लग्न करत आहेस?" प्रीती म्हणाली. "अरे, आणि आता दुसरा काही मार्गच नव्हता. फार अवघडीनं चोरीनं तुला भेटायला आलो," कुमार म्हणाला. "काय घालायचं ठरवलंय?" ती विचारते. कुमार म्हणाला, "तेच जे 3 वर्षांपूर्वी तू मला सांगितलं होतंस की मी माझ्या वरातीत घालावं." प्रीतीने कुमारकडे अगदी टक लावून पाहिलं आणि विचारलं, "मुहूर्त किती वाजताचा आहे? तुझ्या नावाचं कुंकू लावायचं आहे मला." दोघे एकमेकांकडे शांतपणे पाहत राहिले आणि मग प्रीती हळुवारपणे म्हणाली, "किमान आता तरी माझा हात घट्ट पकडशील का? उद्या माझा नवरा होणार आहे. आपलं लग्न होणार आहे उद्या."
जर आपल्याला हे माहिती नसतं की प्रीती आणि कुमारचं जीवन खरं होतं, तर कदाचित आपण त्याला स्वप्न मानलो असतो. 6 वर्षांचे जुनी प्रेम कथा अखेर आपल्या आई-वडिलांशी भांडून, रागावून एकमेकांशी लग्न करून बसले होते. तो MSc अंतिम वर्षाचा विद्यार्थी आणि ती BSc दुसऱ्या वर्षाची. दोघेही जॉईंट फॅमिलीत वाढलेले होते. रागिष्ट आजोबांना आणि गमतीदार काकांना पाहिलं होतं. सुंदर वहिनीचे आणि शांतपणे वावरणाऱ्या काकूंचे देखावे अनुभवले होते. जॉईंट फॅमिलीचा तर वेगळाच आनंद असतो. ही त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा या शहरात अपार्टमेंट संस्कृती नुकतीच सुरू झाली होती. असे आहे की मी जॉईंट फॅमिलीचा खूपच रोमॅन्स रंगवतो, जे खरा पण आहे. पण हळूहळू त्याचं रूप बदलत चाललं आहे. लहान अपार्टमेंटचीही एक स्वतःची वेगळं रोमॅन्स आहे. प्रीती आणि कुमारही आपल्या मोठ्या फौजसारख्या कुटुंबांना सोडून एका छोट्याशा गोडशा घरात राहायला आले होते. लहानपणापासून आत्तापर्यंत नियम, बंधन आणि मर्यादामध्ये वाढलेले प्रीती आणि कुमार यांनी पहिल्यांदाच स्वातंत्र्याची चव चाखली होती. आता त्यांना हवं तर ते सकाळी 9 वाजेपर्यंत आरामात बिछाण्यावर झोपू शकत होते. त्यांना हवं तर उशिरापर्यंत एकमेकांच्या मिठीत अर्धवट झोपेत TV पाहता येत होतं. आता प्रीतीला हवं तेव्हा जीन्स घालता येत होतं. कधी कधी ते आपल्या कॉलेजच्या मित्रांना घरी बोलावून गझलच्या मैफिली रंगवत. संध्याकाळी ती आपल्या पायात आलता लावत असे आणि कुमार एखाद्या घमंडी पण नालायक चित्रकारासारखा आपल्या बायकोचा हात पकडत आणि म्हणायचा, आज मेहंदी मी लावणार. ती उदास होत असे आणि तिला शांत करण्यासाठी मेहंदी सुकल्यावर कुमार तिचा हात हळूच पकडत त्यावर चुंबन घेत म्हणे, पहा किती सुंदर रंग चढलाय. मी करू किंवा न करू, तुझी सासू माझी आई तुला खूप प्रेम करेल. कुमारने आपल्या फेलोशिपमधून पैसे वाचवून लग्नानंतर प्रीतीला दिलेले पहिले गिफ्ट एक बेली बनारसी साडी होती. काही महिन्यानंतर प्रीतीनेही रिटर्न गिफ्ट आणलं. काळ्या पट्ट्याची गोल्डन डायल असलेली घड्याळ. महाग होती आणि तारीखही दाखवत होती. हळूहळू एक सुंदर तारीख जवळ येत होती, त्यांच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाची तारीख. पण फ्रीजवर लटकलेल्या कॅलेंडरने त्या तारखेपर्यंत पोहोचण्याआधीच प्रीतीच्या हातून तिच्या 4-4.5 महिन्याच्या गर्भवतीची बातमी घेऊन अजून एक तारीख त्यांच्या आयुष्यात उडी मारून आली. प्रीती आई होणार होती. मला कधी कधी वाटतं, नातेसंबंध म्हणजे जणू एखाद्या पॅसेंजर ट्रेनचा लांबचा प्रवास असतो. सुरुवातीला खूप गडबड, हास्या, टवाळक्या, नव्या प्रवासाचा उत्साह. मग 1-2 तासांनी लोक शांत व्हायला लागतात, डुलकी लागते, गप्पा अर्धवट राहतात आणि सगळे स्वतःमध्ये रमून जातात. प्रवास थोडा आणखी वाढला की नातं एक दरवाजाच्या झोपेत हरवून जातं. तेच प्रवासी जे सुरुवातीला हसत खेळत, स्वप्न बॅगमध्ये घेऊन, आशा होल्डमध्ये बांधून आलेले होते, तेच आता प्रवासाला कंटाळलेले असतात. जसे जसे प्रीती आणि कुमारच्या नात्याचे पहिले 10 वर्ष संपले, तसंच त्यांचं नातंही एका उंबरठ्याच्या झोपेत बुडालं होतं. आता या दोन प्रवाशांसोबत आणखी एक सहप्रवासी होता, त्यांचा 9 वर्षाचा मुलगा हर्ष. पण आता या नात्याच्या ट्रेनच्या डब्यात आनंद घुमत नव्हता. लोक एकमेकांसोबत जेवत नव्हते, एकत्र बसून शब्दकोडेही सोडवत नव्हते. मोठ्या शहरातील लग्नांमध्ये एकटेपणाची चाकी अनेकदा अडकून बसतेच. आपल्या सोबत्यासोबतचं नातं निखळून पडलं तरी ते तसं तुटत नाही. असं नव्हतं की या लग्नात खोल मतभेद किंवा कटुता होती. असती तर कदाचित बरं झालं असतं, कारण मग तरी काही भावना जिवंत राहिल्या असत्या. आता तर या नात्यात आनंद, आपलेपणा, अगदी काहीच भावना शिल्लक राहिल्या नव्हत्या. आपल्या छोट्याशा फ्लॅटमध्ये प्रीती आणि कुमार जणू दोन स्वतंत्र फ्लॅटमध्ये राहू लागले होते. न बोलणं, न संध्याकाळी फेरफटका मारणं, न रविवारी एकत्र बसून रेशनची यादी करणं, न गुरुवारी भाजी मंडीत जाऊन मोठे मोठे थैले घेऊन गाड्यांच्या समोर उभं राहून भाव करणं. गेल्या 5 वर्षापासून ते मोठ्या शहरात राहायला आले होते. कुमार फार्मास्युटिकल कंपनीत असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट झाला होता. तो अनेकदा उशिरा घरी येई, जेवण एकटाच खाई, मुलाच्या पॅरेंट टीचर मीटिंगला जाणं पण मिस करत होता. घराशेजारच्या उद्यानातील बाकावर बसून त्याला सुमारे 4 वर्ष झाले होते.
प्रीती अनेकदा प्रयत्न करायची की कुमारशी आपल्या मनातली गोष्ट बोलेल, त्यांच्यामध्ये असलेल्या अंतराबद्दल सांगेल आणि त्यांना दूर करण्याचा मार्गही सुचवेल. पण आता चार भिंतींमध्ये एकत्र राहूनही त्यांना एकमेकांना भेटणं कठीण जाऊ लागलं होतं. प्रीती अनेकदा त्या शहरातील सोबत स्पेंड केलेले दुपार आठवायची. नदीच्या काठावर घालवलेले सुंदर संध्याकाळचे क्षण तिला आठवायचे. ती अनेकदा एकट्यात बसून खूप रडायची. अशातच कुमारच्या ऑफिसमध्ये एक दिवस एका नवीन मुलीची अपॉइंटमेंट झाली, नाजनीन. कुमारचे आतापर्यंतचे दोन अतिशय चांगले मित्र बनले होते एक्सेल शीट आणि प्रेझेंटेशन. आपला सारा वेळ तो त्यांच्यासोबतच घालवायचा आणि जेव्हा त्यांच्यासोबत नसायचा तेव्हा विचार करायचा की एक्सेल शीट आणि प्रेझेंटेशनमध्ये काय नवीन केलं पाहिजे. जीवन जणू फक्त नंबरचा खेळ बनून राहिला होता. कुमार नेहमी असा नव्हता. तो तर मित्रांचा मित्र होता. फारच आनंदी स्वभावाचा. कॉलेजमध्ये ॲक्टरच्या नकली इतक्या चांगल्या करायचा की असं वाटायचं की रूममध्ये जणू दिलीप कुमार, ओमप्रकाश, मिथुन चक्रवर्ती सर्व एकत्र एका बेंचवर बसून आहे. तो गाणेही गायचा. हँड रेसलिंगमध्ये जेव्हा नशीब आणि थोडी फसवणूकची साथ देई तेव्हा तो जिंकायचासुद्धा. मित्र म्हणायचे की हा वेडा माणूस जन्माला आला होता तो फक्त लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी. पण नंतर कधी सर्व काही बदललं काही कळलंच नाही. कदाचित MBAच्या डिग्रीने त्याचं आयुष्य एक प्रकारच्या कारागृहासारखं बनवलं होतं. त्याने आपल्या करिअरची उड्डाणे सुरळीत सुरू ठेवली होती, पण स्वतःला कुठेतरी खूप मागे ठेवलेलं अनुभवलं. आता तो प्रीतीला दिवसभरच्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर पण नव्हता करत. मग ऑफिसमध्ये एक नवीन व्यक्ती आली जी त्याच्याशी त्याच छोट्या छोट्या गोष्टी बोलू इच्छित होती. ती छोट्या छोट्या गोष्टी ज्या तो आता प्रीतीला सांगत नव्हता. नाजनीनला कुमारच्या टीममध्ये समाविष्ट केलं गेलं होतं. नाजनीनने नोकरी फक्त आपल्या पतीच्या व्यस्ततेमुळे आणि रिकाम्या घरातील उदासीनतेपासून दूर होण्यासाठी घेतली होती. कामामुळे कुमार आणि नाजनीन एकत्र जास्त वेळ घालवू लागले. ती कुमारशी कधी अशी बोलायची, सर कालचा मॅच बघितलास काय? लोणचे खाणार काय? घरून अम्मीने पाठवलेले आहे. तुम्हाला माहिती आहे का, त्यांच्या शेजारी हिंदू मुस्लिम यांचा कोणताही भेदभाव नव्हता. होळीच्या दिवशी दरवर्षी अब्बू डोक्यापासून पायापर्यंत लाल पिवळ्या रंगात रंगले जात होते आणि त्यांचा पांढऱ्या रंगाचा कुर्ताही प्रत्येक वर्षी फाटेपर्यंत ते होळी खेळायचे. पण कुमार आपल्यामध्येच काही विचारात अडकलेला होता. तेव्हा नाजनीन म्हणाली, अरे इतके गुमसुम काय दिसत आहे सर? नंतर ती गझल म्हणाली, की ती गझल आठवते काय? चुपके चुपके रात दिन आसू बहाना याद है. कुमारचं आयुष्य नवीन नवीन क्षणांनी भरत चाललं होतं. आठवडे जात गेले आणि कुमारच्या आयुष्यातील एक्सेल शीट आणि प्रेझेंटेशननंतर तिसरा मित्र नाजनीन ही उभी राहिली. त्याला हे जाणवतंय की इतक्या वर्षांमध्ये करिअरमध्ये उत्तम काम केलं तरी त्याच्या आयुष्यात किती रिक्त जागा उरल्या होत्या. स्वतःबद्दल तो किती साऱ्या गोष्टी विसरला होता. त्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या तो कधी कधी प्रीतीला सांगायचा. आता तो आणि प्रीती एकमेकांसाठी पूर्णपणे अनोळखी झाले होते. एक दिवस तो ऑफिसमध्ये पोहोचला की त्याने अनुभवलं त्याच्या सेक्शनमध्ये पार्टीचं वातावरण होते. नाजनीनचा वाढदिवस होता. तेव्हा तो ऑफिसच्या खाली जाऊन पांढऱ्या गुलाबांचा एक गुलदस्ता आणतो आणि नाजनीनच्या कॅबिनमध्ये जाऊन म्हणतोय, हॅपी बर्थडे नाजनीन, सॉरी मला माहितीच नव्हतं. नाजनीन म्हणाली, thank you. कदाचित ज्याला सर्वात जास्त माहिती असायला हवे होते त्यालाही माहिती नव्हतं. हे इतकं कठीण असतं का एका नवऱ्यासाठी आपल्या बायकोचा वाढदिवस आठवणीत ठेवणं, सकाळी तिला स्मितहास्य देऊन हॅपी बर्थडे म्हणणं आणि ऑफिसमधून लवकर परत येण्याचे वचन देणं. You know कुमार, मी अशरफला सांगितले होते की आज आपण कुठेतरी डिनरला जाऊया, तर काय म्हणाला माहिती आहे की आज माझी महत्त्वाची मीटिंग आहे, आपण विकेंडला तुझा बर्थडे सेलिब्रेट करूया. आणि एका क्लायंटमुळं त्याने माझा वाढदिवसच बदललेला. कुमार ऐकत होता आणि असं वाटत होतं की त्याचं स्वतःचं जीवन जणू त्याच्या डोळ्यासमोर फोटो फ्रेमसारखं सरकत आहे.
गेल्या 10 वर्षात कदाचित 5 वेळा त्याने प्रीतीला वाढदिवसाच्या संध्याकाळी भेट दिली होती. बाकी वेळा तो कुणी अनोळखी, महत्त्वहीन व्यक्तीसोबत काही व्यावसायिक व्यर्थ गोष्टीत गुंतलेला असायचा. हे इतकं कठीण होतं का त्याच्यासाठी आपल्या बायकोचा वाढदिवस आठवणीत ठेवणं, सकाळी तिला हसत हसत एक फूल देणं आणि हॅपी बर्थडे म्हणणं आणि ऑफिसमधून लवकर येण्याचे वचन देणं. अगदी मित्रांमध्येही असंच होतं. जेव्हा नात्यामध्ये अंतर निर्माण होतं, लोकांना आधीचा जो मादकपणा मिळायचा तो मिळत नाही. जे लोक आपल्यासाठी सर्वात आवश्यक असतात त्यांना आपण इतके फॉर ग्रँटेड धरतो की महत्त्वहीन लोक ते अधिक महत्त्वाचे बनतात. नाजनीनचं रिकामं जीवन फक्त एका मित्राने सांगितलेली गोष्ट नव्हती. तो कुमारच्या स्वतःच्या आयुष्याचा आरसा होता. त्याचं खाली, तुटलेलं जीवन एकटेपणात हरवलं होतं. दुसऱ्या दिवशी कुमार घरात नेहमीपेक्षा जास्त चूप होता. दाढी बनवत असताना तो थोडा थांबला. खूप वेळापर्यंत स्वतःला समोरच्या आरशात पाहत राहिला. कदाचित तो त्या प्रतिबिंबाकडे पाहत होता जे खूप आधी नदीच्या काठावर पायऱ्याजवळ दिसले होते. बाहेर मुलांचे हसू आणि खेळण्याचा आवाज ऐकू येत होता. प्रीती नाश्त्यासाठी बोलवत होती. कुमारच्या मनात नाजनीनने सांगितलेल्या सर्व गोष्टी आठवत होत्या. जेव्हा एखाद्या छोट्या गोष्टीवर अशरफने तिला 2-3 दिवस बोलायचं टाळलं होतं. जेव्हा पाहुण्यांसमोर अशरफने तिचा तिरस्कार केला होता. जेव्हा नाजनीनच्या आई-वडिलांच्या 50व्या वार्षिक सोहळ्यावर तो एका मीटिंगमुळे उशिरा पोहोचला होता. असं वाटत होतं की जणू नाजनीन कुमारला त्याची स्वतःची कहाणी सांगत होती. तो अशरफ थोडाच होता, तो कुमार होता. हे नातं जणू माशाच्या लोंढक्यासारखं बनून राहिलं होतं, ज्याला तो स्वतःबरोबर ओढत चालला होता. कुमार जाणत होता की आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे. आता हे नातं सांभाळण्याची किंवा त्याला अंतिम रूप देण्याची वेळ आली होती. तो ऑफिसला पोहोचला. लंचनंतर नाजनीन त्याच्या केबिनमध्ये येऊन म्हणाली, "मी खूप थकले कुमार. खूप प्रयत्न केले. पण अशरफ आणि माझं नातं कदाचित खूप आधीच संपलेलं होतं. आता मी आणि त्याने यावर ठराविक ठप्पा लावण्याचं ठरवलेलं आहे. तुझ्याकडून त्याच चुका होऊ देऊ नको ज्या अशरफने केल्या आहे. कृपया तुझं नातं जपून ठेव." कुमारने टेबलवर ठेवलेल्या कागदांच्या दोन तुकड्यांकडे पाहून नाजनीन म्हणाला, तू सल्ला दिल्यास खूप उशीर केला नाझनीन. मी माझा निर्णय आधीच घेतला आहे. फ्लाईट सकाळी 9:30 ची होती. कुटुंब कोर्टमध्ये संध्याकाळी 4 वाजता येण्यास सांगितलं होतं. घरापासून विमानतळापर्यंत कुमार आणि प्रीती एकही शब्द बोलले नव्हते. कुमारच्या चेहऱ्यावर कुठलाही भाव दिसत नव्हता. ते फ्लाईट उतरली. ते टॅक्सीत बसले. विमानतळापासून त्यांच्या घराकडे जाणारी टॅक्सीने डावीकडे वळण घेतली तेव्हाच प्रीतीने विचारलं, कुमार, आपण कुठे जात आहोत? गाडी मस्त वेगात MG रोडवरून निघाली. सिव्हिल लाईन्सच्या बाजूने डावीकडे वळून सुमारे 10 मिनिटांत शहराबाहेर नदीच्या काठावर बांधलेल्या पायऱ्यांच्या जवळ पोहोचली. कुमार उतरला आणि प्रीतीला मिठीत घेतलं. कुमार म्हणाला, सॉरी प्रीती, मी बदललोय गं. मला पुन्हा तसंच बनायचं आहे जो मी 10 वर्षांपूर्वी होतो. माझी मदत करशील का गं? आपण आपलं नातं इथूनच सुरू केलं होतं ना? चल मग पुन्हा एक नवीन सुरुवात करूया. मदत करशील का गं माझी? प्रीतीने काहीच बोलली नाही आणि कुमारला हग केलं. प्रीती आणि कुमार नदीच्या पाण्यात पाय टाकून बसले. हातात हात आणि डोळ्यात डुबते सूर्य. दोघे एकमेकांकडे शांत पाहत राहिले. मग कुमार म्हणाला, किमान आता तरी माझा हात घट्ट धरू शकशील. 3 तासात कोर्टमध्ये आपलं दुसरं लग्न आहे. बस एवढीच होती आजची कथा.